लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 15 नोव्हेंबरच्या भागामध्ये दिनकर कलाला घेऊन एका बेंचवरती बसतो आणि कला, मला असं वाटतंय तू घरी जा बरं, कारण कसं आहे, तू जोपर्यंत इथे आहेस ना तोपर्यंत सरोज मॅडम काही शांत होणार नाहीत आणि त्या शांत होणार नाहीत, उगाचच भांडणं होतील, उगाचच इकडे तमाशे होतील आणि या सगळ्यामध्ये अद्वैत रावांना पण त्रास होणार आणि आता उगाच सरोज मॅडमना पण त्रास नको, त्यामुळे तू एक काम कर, तू घरी जा, त्याशिवाय ही भांडणं थांबणार नाहीत. त्यावरती संगीता म्हणते, हो कला, मला सुद्धा असं वाटतंय तू घरी जा, तुला पण त्रास थोडा कमी होईल. असं म्हणत दोघं जण कलाला समजवत असतात आणि तू घरी जा, इथे जे काही होईल ते आम्ही तुला कळवू आणि इथल्या अपडेट देऊ. यावरती कला म्हणते, खरंच बाबा, म्हणजे ज्या माणसानी मला वाचवण्यासाठी आगीमध्ये उडी घेतली, ज्या माणसानी माझं दुकान वाचवण्यासाठी एकदा नाही तर दोनदा आगीत उडी घेतली, त्या माणसाला असं मी क्रिटिकल अवस्थेमध्ये टाकून मी इकडून निघून जाऊ असं तुम्ही म्हणताय आणि मी खरंच निघून जाईन असं तुम्हाला वाटतंय का? नाही बाबा, या सगळ्यामध्ये मी नाही निघून जाऊ शकत. कितीही काही झालं तरी चांदेकरने आज स्वतःच्या जीवावरती खेळत सिद्ध केलेलं आहे की त्याने मला वाचवण्यासाठी हे सगळं केलंय, माझं दुकान वाचवण्यासाठी हे सगळं केलंय आणि त्याला सोडून मी नाही जाऊ शकत. काहीही झालं तोपर्यंत, जोपर्यंत तो बरा आहे ही गोष्ट मला समजत नाहीये तोपर्यंत मी इथून निघून जाणार नाही. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये मला थांबायलाच पाहिजे. असं म्हणत कला या सगळ्यामध्ये जाण्यासाठी तयार नसते, ती सुद्धा हट्टाला पेटलेली असते. तोपर्यंत सोहम येतो. सोहम म्हणतो, वहिनी मला सुद्धा यांचं म्हणणं पटतंय, तू एक काम कर ना, तू ना सध्या तरी घरी जा. यावरती कला म्हणते, हे बघ सोहम, तिकडे सरोज मॅडम आहेत ना आणि अद्वैत सुद्धा तिकडे आहे, तर मी तिकडे काही येणार नाही, मी एका बाजूलाच थांबेन, पण मी घरी नाही जाणार, मी त्यांच्या समोर नाही येणार, त्यांच्या समोर येऊन अद्वैतला भेटण्याची हे नाही करणार. मी एक काम करेन, मी इथे थांबेन, पण तू तिकडे जा, तू अद्वैतच्या सोबत थांब, तू अद्वैतच्या सोबत थांबलास ना आणि तिकडून मला अपडेट देत जा, वेळोवेळी मला फोन कर आणि मला समजव, मला सांग काय तिकडे कंडिशन आहे आणि हे सगळं ज्या वेळेला मला समजेल ना त्याच वेळेला मला बरं वाटेल. करशील ना सोहम तू इतकं? सोहम म्हणतो, वहिनी तू काळजी करू नकोस, मी ताबडतोब तिकडे जातो, मी म्हणजे काकीला पण सांभाळेन आणि अद्वैत दादाची अपडेट तुला देईन, पण तू मग तिकडे येऊ नकोस, उगाचच काकीच्या रागाचा पारा चढतो आणि मग ती तुझा अपमान करते, उगाच या हॉस्पिटलमध्ये तमाशे नको. असं म्हटल्यावर ती कला म्हणते ठीक आहे. असं म्हणत मग सोहम अद्वैत जिथे ICU मध्ये आहे त्याच्या बाहेर जाऊन उभा राहतो आणि इकडे कला बिचारी एका बेंचवरती बसून जे काही आता सोहम अपडेट देईल त्याची वाट पाहत बसते. तोपर्यंत इकडे आता सरोज अद्वैतकडे पाहत असते आणि ICUच्या बाहेर उभी असते आणि ती विचार करत असते, अद्वैत का तू मध्ये गेलास? म्हणजे या सगळ्यामध्ये मी त्या मुलीला अडकवण्यासाठी बरोबर प्लॅन केला होता तू तिकडे जाऊन त्या प्लॅनचे 12 वाजवलेस, म्हणजे आता ती मुलगी अडकली असती, तिला बरोबर काय शिक्षा व्हायची ती झाली असती, पण या सगळ्यामध्ये तू का तिकडे गेलास आणि तू अडकलास? बाळा, ही सगळी वेळ तुझ्यावरती आलीच नसती जर तू तिकडे गेला नसतास, असं म्हणत ती आता इकडे बोलत असते. पण या सगळ्या सरोजला हे रिअलाइज झालेलं नसतं की अद्वैतच्या या परिस्थितीला कला नाही तर ती जबाबदार आहे. तिने जर का कलाचं घर पाडण्यासाठी किंवा कलाचं दुकान जाळण्यासाठी हे जर का केलंच नसतं तर कदाचित कदाचित कला आज म्हणजे आज अद्वैत व्यवस्थितपणे उभा राहिला असता. पण हे सगळं तिच्यामुळे झालंय हे मान्य न करता इकडे आता ती या सगळ्यामध्ये कंटिन्युअसली कलाला दोष देत असते. आणि आता तोपर्यंत आबा अस्वस्थ असतात. आबा खूप अस्वस्थ असतात कारण अजूनही काही फोन नसतो आलेला. त्यामुळे आबा विचार करतात सोहमचा काही फोन नाही आला, सोहमचा फोन सुद्धा लागलेला नाहीये, काहीच कळत नाहीये की हॉस्पिटलमध्ये काय झालं असेल. यावरती राहुल निवांत मोबाईलवरती गेम खेळत बसलेला असतो आणि राहुल आता या सगळ्यामध्ये बोलतो, आबा तुम्ही कशाला काळजी करताय, तिकडे सोहम आहे ना. या सगळ्यामध्ये सोहम आता किती काही झालं तरी आपल्याला फोन करून कळवत राहील ना काय गोष्टी आहेत त्या, त्यामुळे तुम्ही कशाला चिंता करताय, तुम्ही चिंता करू नका. यावरती आबा म्हणतात, कसं आहे ना, किती काही झालं तरी सोहम एक छोटा मुलगा आहे आणि सोहम काही तसा एवढा मॅच्युअर नाहीये ना की या सगळ्यामध्ये आपण त्याच्याकडे ती सगळी जबाबदारी मोठी सोपवू शकतो. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की मी सरोजला कॉल करून विचारावं, पण मी जर सरोजला कॉल केला ना तर ती सरोज आहे ना कलाच्या नावाने खडे फोडत राहील आणि मला ते काही ऐकायचं नाहीये. यावरती आबा म्हणतात, तू एक काम करतोस का, तू तिकडे जाऊन येतोस का, तू बघ ना, तू जर का तिकडे गेलास तर कदाचित तिकडची व्यवस्थित माहिती आपल्याला मिळेल. यावरती आता इकडे राहुल चिडतो आणि कोण, मी तिकडे जाऊ? सिरियसली आबा, तुम्हाला असं वाटतं की मी तिकडे जायला पाहिजे? अहो मी तिकडे जाऊन काय करणार आहे? आबा म्हणतात, ठीक आहे, तुला जर का जायचं नसेल तर मी तिकडे जातो, असं म्हणत आबा निघतात. मग नैना सावंत पवित्रा घेते आणि म्हणते, आबा आबा नको, तुम्ही नका तिकडे जाऊ, असं काय करतोस राहुल, अरे या सगळ्यामध्ये आपण तिकडे जाऊया ना, चल मी तुझ्यासोबत येते. आबा म्हणतात, नको, तू जाण्याची काही गरज नाहीये. यावरती इकडे आता नैना म्हणते, नाही आबा, मला पण काळजी वाटते, मी पण या घरची सूनच आहे ना, कितीही काही झालं तरी सुद्धा मला जायलाच पाहिजे, असं नैना नाटक करते आणि राहुलला आता ती डोळा मारते की चल तुला सांगते ते ऐक, असं म्हणत ती राहुलला घेऊन निघून जाते. राहुलला ऍक्च्युली जायचं नसतं, पण यात काहीतरी नैनाचा डाव आहे हे त्याला समजतं आणि त्यानंतर तो आता जाण्यासाठी निघतो. राहुल आणि नैना दोघं जण निघतात. तोपर्यंत कला इकडे बसलेली असते आणि ती सोहमच्या फोटोची वाट पाहत असते. तेव्हाच तिला अंबाबाईचा फोटो दिसतो. अंबाबाईचा फोटो दिसल्यावरती मग आता कला समोर येते. कला समोर येते आणि त्यानंतर ती अंबाबाईच्या फोटोकडे पाहायला लागते. अंबाबाईच्या फोटोकडे पाहत म्हणते, अंबाबाई आज या सगळ्यामध्ये जर चांदेकर आगीमध्ये गेला असेल किंवा चांदेकराने आगीत उडी घेतली असेल तर ती मला वाचवायला आणि त्यानंतर जर आगीत गेला असेल तर तुझा फोटो आणायला, त्यामुळे त्याला काही होता कामा नये. कितीही काही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये जर चांदेकरच्या जीवाला काही झालं तर ती तुझी हार असणार आहे. कारण ना या सगळ्यामध्ये चांदेकर तुझा फोटो आणायला गेला होता आणि बघितलंस ना तो या सगळ्यामध्ये किती बदललाय, तो बदललाय आणि त्याने या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे त्याचा कायापालट केलाय. त्याचप्रमाणे तू सुद्धा आता तुझं म्हणणं दाखव आणि त्याला बरं कर. तुझ्या हातात आहे देवी आई, तुझ्यासाठी तो आतमध्ये गेला होता, माझ्यासाठी तो आतमध्ये गेला होता, आता त्याला वाचवणं तुझं काम आहे. असं म्हणत कला आता देवी आईच्या फोटोसमोर विनंती करत असते, प्रार्थना करत असते आणि या सगळ्यामध्ये आता मात्र अद्वैतला बरं व्हावं ह्या गोष्टीसाठी प्रार्थना करत असते. तोपर्यंत काजू इकडे सोहमला समजवते, मित्रा काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल असं म्हणत ती सोहमला समजवत असते. इकडे तोपर्यंत सरोज उभी असते आणि ती अद्वैतकडे एकटक पाहत असते. इकडे सिस्टर त्याची अपडेट घेत असतात, सिस्टर त्याचे पल्स रेट, हार्टबीट सगळं चेक करत असतात. तोपर्यंत इकडे आता रजनी येते आणि आबा तुम्ही तुमच्या गोळ्या घ्या बरं. आबा म्हणतात नाही, जोपर्यंत अद्वैतची काही खबर येत नाही तोपर्यंत या सगळ्यामध्ये मला नाही काही करता येणार. रजनी म्हणते तुमची तब्येत बरी असली तरच अद्वैत घरी बरी आल्यावरती त्याला बरं वाटेल ना, नाहीतर तो विचारेल ना की या सगळ्यामध्ये आबांची काळजी घेतली की नाही तुम्ही. मग आबा गोळ्या घेतात. तोपर्यंत आता इकडे सोहम फोन करतो. सोहम फोन करतो आणि तो आता कलाला सांगायला लागतो अद्वैतची अपडेट. यावरती आता तो व्हिडिओ कॉल लावतो आणि कला म्हणते सोहम मला दाखव ना चांदेकर काय करतोय, चांदेकरकडे मोबाईल फिरव ना, मला बघायचं आहे या सगळ्यामध्ये तो काय करतोय, त्याला किती हे बरं वाटतंय मला बघायचं आहे, तब्येत कशी आहे त्याची, डॉक्टर बाहेर आले का? कला प्रश्नांचा भडीमार करते. त्यावरती सोहम म्हणतो थांब वहिनी, मी ना मोबाईलचा कॅमेरा ऑन करतो आणि तुला दादाचं हे सगळं दाखवतो, दादा काय करतोय हे दाखवतो. असं म्हटल्यावरती सोहम आता मोबाईलचा फ्रंट कॅमेरा ऑन करतो, तो अद्वैतच्या दिशेने धरतो आणि इकडे ICU मध्ये असलेला अद्वैत कलाला दिसतो. कलाला अद्वैत दिसतो. अद्वैतच्या तब्येतीमध्ये काहीच सुधारणा नाही हे सुद्धा दिसत असतं आणि तितक्यात आता इकडे जोरात नर्स ओरडते, डॉक्टर डॉक्टर क्रिटिकल आहे, क्रिटिकल आहे असं म्हणत नर्स ओरडते आणि हे सगळं आता इकडे कला फोनवरती ऐकते आणि काय रे सोहम काय झालं, म्हणजे ती नर्स का अशी चिडत आरडत ओरडत गेली? यावरती सोहम म्हणतो वहिनी थांब, मला सुद्धा खरंच यामध्ये काहीच माहीत नाहीये, मला खरंच माहीत नाहीये काय झालंय, डॉक्टर येतील, डॉक्टर चेक करतील आणि मग डॉक्टर सांगतील आपल्याला काय आहे ती परिस्थिती, तू थोडा वेळ वाट बघ असं म्हणत सोहम आता इकडे कलाला थांबायला सांगतो. तोपर्यंत धावत पळत डॉक्टर येतात. इकडे आता सरोज सुद्धा पॅनिक होते. काय झालं काय झालं म्हणत आता सरोज सुद्धा विचारायला लागते. तोपर्यंत डॉक्टर येतात, कोणालाच काही उत्तर देत नाहीत आणि आता डॉक्टर आतमध्ये जातात. डॉक्टर आतमध्ये जाऊन आता इकडे चेकिंग करायला लागतात. ज्या वेळेला डॉक्टर चेकिंग करायला लागतात त्यावेळेला इकडे घर सगळ्यांचे धाबे दणाणलेले असतात. अद्वैतला शुद्ध येत असते. हळूहळू शुद्ध येत असताना अद्वैत खरे खरे हेच बोलत असतो. म्हणजे शुद्धीत सुद्धा त्याला आईचं नाव घेण्याची अजिबात हे नसते, म्हणजे त्याला शुद्धच नसते, त्याला फक्त कलाच आठवत असते. आता इकडे हे सगळं कला मोबाईलवरती पाहत असते. सोहम तिला व्हिडिओ कॉलवरती हे सगळं दाखवत असतो आणि आता व्हिडिओ कॉलवरती हे सगळं बघत असताना कलाच्या डोळ्यातील अश्रू थांबता थांबत नसतात. तिला खूप खूप त्रास होत असतो. कधी एकदा अद्वैत बरा होतोय असं तिला झालेलं असतं आणि त्यामुळे कला आता सांगत असते, सोहम काय झालं? यावर सोहम म्हणतो, वहिनी 2 मिनिटं थांब, डॉक्टर आतमध्ये गेलेत, ते अजून बाहेर नाही आलेत, डॉक्टर बाहेर आले की आपल्याला कळेल. तोपर्यंत डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टर बाहेर आल्यावरती सोहम म्हणतो, काय झालं डॉक्टर, बरं आहे ना दादा? यावरती डॉक्टर म्हणतात, काही काळजी करण्याचं कारण नाही आहे, तो आउट ऑफ डेंजर आहे, म्हणजे व्यवस्थितपणे रिस्पॉन्ड करतायत आणि त्यांच्या जीवाचा धोका टळलेला आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र सगळ्यांच्या जीवात जीव येतो. कला इकडे हे सगळं ऐकते आणि तिला पण आनंद होतो. ती सगळ्यांना सांगायला लागते की चांदेकराच्या जीवाचा धोका टळलेला आहे, चांदेकर या सगळ्यामध्ये आता मात्र सुखरूप आहे असं म्हणत इकडे आता कला सगळ्यांना सांगायला लागते. कला सगळ्यांना सांगते आणि या सगळ्यामध्ये आता इकडे सरोज सुद्धा खूप खुश होते. बरं झालं सोहम अद्वैत शुद्धीवरती आला असं म्हणत ती देवाचे आभार मानते. सगळेजण खूप खुश होतात आणि आता इकडे कलाला अद्वैतला बघायचं असतं, त्याला भेटायचं असतं, त्याच्याशी बोलायचं असतं, त्याचे आभार मानायचे असतात. म्हणून कला आत्तापर्यंत बाहेर थांबलेली असते, पण मग नंतर ती ICUच्या इकडे येते. त्यावरती सरोज म्हणते, का आता का तू इकडे आलेली आहेस? यावरती कला म्हणते, हे बघा सरोज मॅडम, तुमचं जे काही म्हणणं आहे ते मी ऐकलेलं आहे, तुमचं म्हणणं मला कळलेलं आहे आणि त्यामुळे मी आता या सगळ्यामध्ये ना अद्वैतला फक्त एकदा भेटणार आहे. यावरती सरोज म्हणते, तुला काय वाटलं आणि मी तुला त्याला भेटून देईन का? त्याला अजिबात भेटू देणार नाहीये मी तुला. एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये तू ज्या वेळेला त्याच्यापासून लांब गेलीस ना तेव्हाच तो शुद्धीवरती आला. म्हणजे नियतीला सुद्धा हेच मान्य आहे की तू त्याच्यापासून लांबच राहावं आणि त्याचमुळे नियतीने हा संकेत दिलेला आहे. तुला समजतंय का? असं म्हणत ती आता कलाला अद्वा तद्वा बोलायला लागते आणि ती सांगते, तू त्याच्यापासून जितक्या वेळेला लांब राहिलीस त्याच वेळेला त्याला शुद्ध आली आणि तू आतापर्यंत इथे होतीस ना त्यावेळेला तो शुद्धीवरती पण येत नव्हता. असं म्हणत स्वतःच लॉजिक काहीतरी काढत इकडे आता सरोज कलाला किती काही बोलते आणि तू त्याच्या आयुष्यात आल्यापासूनच त्याच्या आयुष्याची अशी वाट लागलेली आहे, हे सगळं तुझ्यामुळे घडलंय, त्यामुळे आता एकच कृपा कर, या सगळ्यामध्ये माझ्या मुलापासून लांब राहा, हेच त्याच्या भल्यासाठी आहे. असं म्हणत असताना तिकडे आता नैना आणि राहुल येते. नैना आणि राहुल दोघं जण आल्यावरती नैना म्हणते, बघितलं का, बघितलंस का, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला कळते का मी काय बोलते ते? मी तुला याच कारणासाठी सांगत होते की चल, तू चल माझ्यासोबत, तुला याच कारणासाठी मी सांगत होते माझ्यासोबत चल, फुकटचा तमाशा तुला घरी बघायला मिळाला असता, तो फुकटचा गेम खेळत बसला होतास, पण हा फुकटचा गेमपेक्षा बघायला मिळालेला तमाशा जास्त महत्वाचा नाही का, असं म्हणत नाही ना. या सगळ्यामध्ये समोर दिसलेलं दृश्य म्हणजे एक तमाशा आहे अशा दृष्टिकोनातून त्याच्याकडे पाहत असते. राहुल सुद्धा हे सगळं एन्जॉय करत असतो. सरोज आणि कला यांना भांडणं किंवा सरोजचं कलाला बडबडणं हे सगळं दोघं जण खूप छान पद्धतीने एन्जॉय करत असतात. आणि तोपर्यंत कला म्हणते, हे बघा सरोज मॅडम, तुमचं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं मला मान्य आहे, तुम्ही जे काही बोलताय ते सगळं मी मान्य करते, पण या सगळ्यामध्ये मला एकदा एकदा चांदेकरची भेट घेऊ दे, त्याने माझा जीव वाचवलाय, मला जीव वाचवण्यासाठी त्याने स्वतःला त्रास करून घेतलाय आणि त्यासाठी मला त्याचे आभार हे मानायचेच आहेत. तुम्ही कितीही काही बोललात ना तरी मला चांदेकरला भेटायचंच आहे. यावरती सरोज म्हणते, अगं किती तू हे करतेस, म्हणजे मी तुला सांगते ना की मी तुला भेटू देणार नाहीये, तो माझा मुलगा आहे, तू त्याच्या आयुष्यात आलीस, त्याचं आयुष्य बर्बाद केलंस तरी तुझं अजिबात काही ऐकायचं नाहीये. यावरती कला म्हणते, मी सगळं तुमचं ऐकेन, मला एकदा भेटू दे, कारण कितीही काही झालं तरी त्याने माझा जीव वाचवण्यासाठी आगीत उडी मारली, त्यानंतर माझं दुकान वाचवण्यासाठी तिकडे आला, माझ्या घरच्यांना आधार दिला आणि त्यानंतर आंबाबाईचा फोटो आत टाकण्यासाठी गेला. असं असताना मी या सगळ्यामध्ये जर का काहीच बोलले नाही, त्याला आभार मानले नाही तर हे चुकीचं ठरेल, असं म्हणत कला या सगळ्यामध्ये सरोजला तोडीस तोड उत्तर देत ती आता अद्वैतला भेटण्याचा हट्ट करते. सरोज म्हणते, मी पण बघते की तू त्याला कसं भेटतेस ते. त्यावरती संगीता म्हणते, असं काय करताय, अहो त्यांची बायको आहे ना ती, तिला एकदा तरी भेटायला चान्स द्या. यावरती मग मात्र सरोज अधिकच चिडते आणि तुम्हाला कोणी विचारले का मिसेस खरे, कितीही काही झालं ना तरी ही अद्वैतला भेटणार नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, मी अद्वैतला हिला भेटू देणारच नाही. सरोज आपल्या हट्टाला पेटलेली असते, कला आपल्या हट्टाला पेटलेली असते आणि कला या सगळ्यामध्ये सरोजचं म्हणणं न ऐकता कितीही काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये ती आता आपला हट्ट सोडत नसते. आता कलाचा नाईलाज होतो, काय करू काय करू, तिला काही कळतच नसतं की या सगळ्यामध्ये आता ह्या मूर्ख बाईला कसं समजावू. आणि तोपर्यंत इकडे आता संगीता हात जोडते. संगीता हात जोडून सांगते, मी तुमच्यासमोर हात जोडते, एकदा एकदा माझ्या लेकीला त्यांना भेटू दे ना, तिच्या मनातली इच्छा एकदा तरी पूर्ण होऊ दे, तुम्ही माझं, मी तुमच्या पुढे हात जोडते, पदर पसरते, पण इतकी माझी गोष्ट तुम्ही मान्य करा. संगीता म्हणते, तुमचा हा ड्रामा झाला असेल ना तर हा ड्रामा बंद करा, मला या सगळ्यामध्ये तुमच्या सगळ्या खऱ्यांशी काहीही बोलायचं नाहीये. कला म्हणते, हे बघा तुम्ही आम्हाला दोष द्या, तुम्ही आम्हाला सगळ्यांना दोष द्या, पण या सगळ्यामध्ये तुम्ही आम्हाला अद्वैतला भेटण्यापासून थांबवू शकत नाही. आता हा सगळा तमाशा चालू असताना डॉक्टर येतात. डॉक्टर आल्यावरती मग मात्र आता इकडे सरोज म्हणायला लागते, काय झालं डॉक्टर, कशी आहे अद्वैतची तब्येत? यावरती आता डॉक्टर हसतच म्हणतात, आता काही काळजी करू नका, म्हणजे खरं सांगायचं तर ते आउट ऑफ डेंजर आहेत आणि त्यांची पूर्णपणे तब्येत बरी आहे, आता कोणत्याही प्रकारची याच्यामध्ये काहीही रिस्क नाही आहे असं म्हणत डॉक्टरांनी फायनली आता मात्र अद्वैतला काहीही रिस्क नाही असं सांगितलेलं असतं. पण त्याचसमोर डॉक्टर आता खूप महत्त्वाची गोष्ट सांगतात. डॉक्टर सांगतात, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का की या सगळ्यामध्ये त्यांच्या वाचण्यासाठी कारण आहे ती म्हणजे त्यांची बायको. यावरती सरोज म्हणते, बायको कशाला, तुम्ही वाचवलं ना त्याला, याच्यामध्ये बायकोचा संबंध तरी काय? यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा कितीही काही बोललात ना तुम्ही तरी या सगळ्यामध्ये जर का रिक्षेमध्ये त्यांना आणलं नसतं ना ॲम्ब्युलन्सची वाट बघत तर कदाचित खूप लेट झाला असता, तिथे ॲम्ब्युलन्स नव्हती, तरी त्यांच्या मिसेसने या सगळ्यामध्ये धोका पत्करत धोका पत्करत त्यांना आता असं रिक्षेत टाकून आणलं. जर त्या वेळेमध्ये पोहोचला नसत्या तर कदाचित त्यांच्या जीवाचा धोका वाढला असता आणि मग त्यांना बरं करणं आम्हाला खूप कठीण गेलं असतं. आणि म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की या सगळ्यामध्ये त्यांच्या बायकोचे आभार माना, कारण त्यांच्या बायकोनी जीवाची पर्वा न करता या सगळ्यामध्ये त्यांना त्या आगीतून वेळेत बाहेर काढलं आणि दुसरं म्हणजे त्यांना रिक्षेमध्ये भरून आता पुन्हा एकदा घेऊन आली आणि हे सगळं बरं झालं आणि त्याचमुळे या सगळ्यामध्ये हा प्रकार घडलेला आहे असं म्हटल्यावर ते मग मात्र आता इकडे सरोज तरीसुद्धा हे मानायला तयार नसते आणि ती सांगते, नाही डॉक्टर, माझी तुमच्यावरतीच भरोसा आहे, तुम्हीच या सगळ्यामध्ये माझ्या मुलाला बरं केलेलं आहे असं म्हणत सरोज काही ऐकायला तयार नसते. तोपर्यंत आता डॉक्टर निघून गेल्यावरती इकडे आता लगेचच सरोज बोलायला लागते, तुला काय वाटलं म्हणजे डॉक्टर मला म्हटले की या सगळ्यामध्ये तू त्याला बरं केलंस तरीसुद्धा, तू त्याला बरं केलं असलंस तरीसुद्धा मी हे मानायला तयार नाहीये, कारण त्याला या संकटात टाकणारी ही पण एकमेव तूच होतीस, त्यामुळे मी तुला काही त्याला भेटू देणार नाही. आणि मग ती आता इकडे मोठं काम देते नैनाला. नैनाला सांगते, हे बघ नैना, कितीही काही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये या मुलीला अद्वैतला भेटू द्यायचं नाही. म्हणजे तुला जर का तुझं घरातलं स्थानबळ कट करायचं असेल तर या सगळ्यामध्ये तू मात्र तिला अद्वैतला भेटू द्यायचं नाही, ही जबाबदारी मी तुझ्याकडे सोपवते असं म्हणत इकडे आता सरोजने बरोबर नैनाच्या खोटेपणाच्या, नैनाच्या स्वार्थीपणाचा वापर करत तिला आपल्या जाळ्यात ओढलेलं असतं आणि काहीही झालं तरीसुद्धा त्या कलाला तू भेटू देऊ नकोस, हीच तुझ्याकडून मी अपेक्षा करते आणि याचं फळ तुला मिळणार अशी तिला हे दाखवलेली असते. तोपर्यंत अद्वैत शुद्धीवरती येतो. अद्वैत शुद्धीवरती आल्यावरती सरोज त्याला पहिली भेटायला जाते.
सरोज भेटायला येते आणि सरोज त्याला बोलते, बाळा कसा आहेस तू? यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, आई मी आता ठीक आहे, तू माझी काळजी करू नकोस. यावरती इकडे सरोज म्हणते, काळजी करू नकोस कसं? माझा जीव टांगणीला लागलेला, काय गरज होती तुला त्या आगीमध्ये उडी मारायची? मला खरंच कळत नाहीये, तुला वाटलं नाही का की तुला काही झालं तर मला काय होईल म्हणून मी या सगळ्यामध्ये तुझ्याशिवाय जगू शकते का? यावरती अद्वैत म्हणतो, नाही मला काही नाही होणार, आणि खरे कुठे आहे? असं म्हणत डायरेक्ट तो कलाला विचारतो. याने कलाला विचारल्यावरती सरोजचा संताप होतो. सरोज म्हणते, नाही ती गेली, ती घरी निघून गेली. अद्वैत विचार करतो, हे काय म्हणजे मी शुद्धीवरती नाही आलो, मग मी शुद्धीवरती आलेलो बघितलं नाही तिने आणि तशीच निघून गेली. मला खरंच काही कळत नाहीये की ही खरे अशी कशी जाऊ शकते, असा अद्वैत स्वतःशीच विचार करायला लागतो. त्यावरती इकडे आता काम सोपवलेल्या नैनाला सरोज सांगायला लागते, काय झालं, तिला नाही ना आत जाऊन देणार? यावर नैना म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी तिला आत जाऊ देणार नाही. तोपर्यंत कला धावत येते. नैना म्हणते, खबरदार, तू आत गेलीस ना तर चालणार नाही. म्हणजे आता सरोज मॅडमने मला सांगितलेलं आहे की तुला आत पाठवायचं नाही, त्यामुळे तू आत जाऊ शकत नाहीस, असं म्हणत ती कलाला थांबवायला लागते, अडवायला लागते, ओरडायला लागते. पण इकडे अद्वैतचा आवाज येतो, खरे खरे असं म्हटल्यावर ती धावत पळत कला आता येते, अद्वैतकडे पाहायला लागते. यावरती अद्वैत म्हणतो, पाय दाब माझे, नवऱ्याची सेवा केलीस तर पुण्य लाभेल. कला आता पाय दाबून देते आणि सगळं करत अद्वैतचे आभार पण मानते.